श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य वाचलं आणि ऐकलं तरीही श्री स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. श्री दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणाऱ्या श्री स्वामी समर्थांचे अनेक भक्त आहेत. कर्म करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधीतरी मिळतेच हे मानत स्वामींची भक्ती करण्यात लीन होणारे भक्त नेहमी संकटातून तरतात असा विश्वास भक्तांना आहे. कितीही संकट आले तरीही स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाचे सार लक्षात घेऊन वागल्याने नक्कीच जीवनाचे सार्थक होते. स्वामी समर्थांचे अगाध महिमा आणि त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी केलेले कार्य हे अफाट आहे. जर आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा रोज नियमित जप केला तर त्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे फायदे मिळतात. जपनाम केल्याने आपल्या शरीरात एक नवीन ऊर्जा संचारते, व्यक्तीला आरोग्य लाभ मिळतो आणि व्यक्ती मानसिक विकारापासून दूर होते. मंत्राचा जप केल्याने आपल्या मनात आणि मेंदूला शांती मिळते. हे सर्व मंत्राचे सामर्थ्य आहे. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केल्याने आपल्याला मानसिक शांती मिळते आणि दुःखाची कमतरता होते. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करणे आपल्याला शारीरिक आरोग्य देते आणि अस्थमा, डायबिटीज, हृदयरोग अशा अन्य आजारापासून सुटका होते. श्री स्वामी समर्थ मंत्र जप करणे आपल्या जीवनात आनंद आणि सुख मिळते. श्री स्वामी समर्थ मंत्र जप करण्याने आपल्याला जीवनात आनंद आणि सुख मिळते. श्री स्वामी समर्थ मंत्र जप करणे आपल्याला संकटापासून मुक्ती मिळते आणि आपल्या जीवनातील समस्या दूर होतात. श्री स्वामी समर्थ मंत्र जप केल्याने आपल्या मनाला शांती मिळते आणि आपण इतर लोकांकडून होणारी निराशा आणि फसवणूक टाळू शकतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.